नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sahyadrichyaa Kanakoparyat या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गायींना ऊन, वारा व पाऊस यांपासून संरक्षण म्हणून गोठा तयार कसा करावा. मुक्त संचार गोठा तयार करत असताना आपल्या या गोठ्याच्या पन्नास टक्के भाग हा बंदिस्त असावा. बंदिस्त म्हणजे पन्नास टक्के भागाला छत किंवा निवारा असावा. छत उंच आणि मजबूत ठेवा, जेणेकरून वारा आणि प्रकाश चांगला येईल. तसं बघितलं तर आपला पहिल्यापासूनच मुक्त संचार गोठा आहे, पण पावसाळ्यात जनावरांना पुरेसा निवारा होत नसल्यामुळे आपण पन्नास टक्के गोठा बंदिस्त म्हणजे त्यावर छत टाकणार आहोत. सगळ्यात अगोदर जे सी बीच्या सहाय्याने गोठ्यामधील शेणखत गोळा करून घेतले. त्यानंतर गोठ्यामध्ये मुरूम पसरवून घेतला. गोठ्याची लांबी पंचावन्न फूट आणि रुंदी पंचवीस फूट व उंची तेरा फूट घेतली. गोठा उंच असल्यामुळे उन्हापासून जनावरांना संरक्षण मिळते व गोठ्यात हवा खेळती राहते. गोठ्यात वापरल्या जाणाऱ्या लोखंडाला गंज येऊ नये म्हणून अगोदरच कलर मारून घेतला. वेल्डिंगवाल्या मामांनी गोठ्याच्या लांबी, रुंदी व उंचीनुसार त्यांना लागणारे लोखंड कट करून घेतले. नंतर ट्यूबलेवल व वळंब्याच्या साहाय्याने खांब उभे करून घेतले. पावसाळ्यात काम करायचे म्हणले तर पाऊस आणि लाईट यांचा सामना तर करावाच लागतो. आपल्याला पण पावसामुळे व लाईटमुळे बऱ्याच वेळा कामात अडथळा निर्माण झाला. तरी पण मोठ्या जिद्दीने वेल्डिंगवाल्या मामांनी आपले काम सुरूच ठेवले. पाऊस आला तर काम बंद, पाऊस गेला तर काम चालू. नंतर आला तो पत्रा टाकण्याचा दिवस. पत्रा लांब असल्यामुळे वर देण्यात मोठी कसरत होत असे, तरी पण हळूहळू पत्रा वरती देऊन पत्रा टाकून घेतला. पत्रा टाकला म्हणजे गोठ्याचा निवारा तर झालाच. गोठ्याच्या बाजूने भिंती म्हणून जुन्या पत्र्यांचा वापर केला. जुने पत्रे गंजलेले असल्यामुळे आपण त्याला कलर मारून घेतला. अशा तऱ्हेने गोठ्याचे काम पूर्ण झाले. आता सगळ्या गायी ऊन किंवा पाऊस आला तर गोठ्यात जाऊन विश्रांती घेतात. तर मित्रांनो, कसा वाटला गोठा? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.